घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव Lakshmi enterprises. Flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, A C, cooler, T V, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण Shri Lakshmi enterprises, Flora furniture steel electronic mall, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांची यादी जाहीर झाली असून माढा लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा एकदा संधी दिली आहे. वास्तविक माढा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील हे भाजपाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्नशील होते आणि त्यांचा नाईक निंबाळकर यांना मोठा विरोध होता. त्याचबरोबर रामराजे नाईक निंबाळकर यांचा देखील विरोध होता. मात्र मतदारसंघात मागील पाच वर्षात खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केलेले विकास कामे आणि पक्षाचा त्यांच्यावर असलेला विश्वास यावेळी कामी आला आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पक्षाने पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. उमेदवारी जाहीर होताच फलटणसह संपूर्ण मतदारसंघात नाईक निंबाळकर यांच्या कार्यकर्त्यांनी आनंद उत्सव साजरा केला आहे.
पुन्हा एकदा माझ्यावर विश्वास ठेवला त्याबद्दल मी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचे खूप खूप ऋणी आहे आणि त्यांचे खूप आभार मानतो. याचबरोबर पक्षाचे अध्यक्ष आदरणीय जे पी नड्डा साहेबांचे खूप आभार मानतो. अमितभाई शहा यांचे खूप आभार मानतो, आमचे गृहमंत्री, आमचे नेते. याचबरोबर महाराष्ट्राचे आणि माझे नेते आणि जयाभाऊचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि जयाभाऊ या दोघांचे आभार सोडले. माझे प्रदेशाध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब, आदरणीय चंद्रकांत दादा या सर्वांचा मी आभार मानतो. जयाभाऊचा आणि देवेंद्रजींचे आभार मी मानणार नाही, कारण मला ऋणातनं मुक्त नाही व्हायचं.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.